विश्व-भारती, लेखक साने गुरूजी, वाचक स्वर दिलीप यशवंत जाने, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. महान तत्ववेत्ता नित्शे. नित्शेचे नाव आपण सुशिक्षित म्हणून मधून मधून ऐकतो. सामर्थ्याचा तो उपासक, दंभ आणि दुबळेपणाचा कट्टावैरी. 1844मध्ये तो जन्मला, 1900मध्ये मृत्यू पावला. असे बोलला झरथुष्ट्र या नावाचा त्याचा महान ग्रंथ आहे. नित्शे म्हणतो, या पुस्तकाचे नाव घेताना त्याच श्वासात दुसऱ्या ग्रंथकाराचे नाव घेऊ नका. या पुस्तकासारखे सामर्थ्य सिंधूतून कळून झालेले दुसरे पुस्तक जगात कोठे आहे? जगातील सारी स्फूर्ती आणि शक्ती एकवटली तरी या पुस्तकातील एखादाही निर्मू शकणार नाही. हा थोडा अधिक अभिमान असेल, परंतु हे पुस्तक महान आहे यात शंका नाही. आज या ग्रंथाचा थोडा आरंभ सांगतो. संकटांना मिठी मारा. झरथुष्ट्र 30 वर्षांचा असतो. ध्यानाच्या पर्वतावरून तो खाली येतो. जगाला संदेश द्यायला येतो, परंतु लोक त्याच्याकडे न येता डोंबाऱ्याचा खेळ पाहायला जातात. दोरीवरून डोंबारी चालत असतो, परंतु तो पडतो आणि मरतो. लोक निघून जातात. झरथुष्ट्र त्या डोंबाऱ्याला खांद्यावर घेतो व दूर जातो. तो म्हणतो, डोंबाऱ्या, धोक्यांनी संकटांनी भरलेले जीवन तू उपजीविकेचे साधन म्हणून उचललेस. तू मरणाचा खेळ केलास. तुला मरणाचा डर नव्हता म्हणून मी तुला डोक्यावर घेत आहे. मी माझ्या हातांनी तुला मूठमाती देईन. तो लोकांना उद्देशून म्हणतो, संकटांना मिठी मारून जगा. तुमची शहरे ज्वालामुखीजवळ उभारा. तुमची गलबते अज्ञात अमर्याद तुफानी सागरात लोटा. सदैव झगडण्याच्या स्थितीत राहा, युद्धाच्या स्थितीत राहा. संकटांना तोंड देत जगा. पृथ्वीवर श्रद्धा ठेवा, दूरच्या देवांवर नको. तो पुन्हा सांगतो, कशावर विश्वास ठेवायचा नाही हे आधी शिका. जंगलात एक साधू होता. कसले करीत होता ध्यान. देव मेला ही वार्ता अजून कशी नाही त्याला कळली. ते म्हातारे देव, त्या सर्वांनी कधीच राम म्हटला आहे. कटकट मिटली. ते मेले ही किती धन्यतेची गोष्ट. तो पुन्हा आवर्जून सांगतो, बंधूंनो, शपथपूर्वक सांगतो की या पृथ्वीवर श्रद्धा ठेवा, पृथ्वीची प्रतारणा नका करू.
त्या आकाशातील दूरच्या देवांवर कधीही विश्वास ठेवू नका. मनुष्याने स्वतः उभे राहावे, धडपडावे. दुबळे रडके जीवन काय कामाचे? अलसलुलित जीवन म्हणजे शाप. देव करील देव करील म्हणत नका बसू. देव का तुझ्यात नाही? जरथुष्ट्र म्हणतो, देव असतील तर मी देव नसणे मला कसे सह्य होईल? सुंदर उद्गार. तुकाराम महाराज म्हणत, भक्तच देवाला जन्माला घालतो. मनुष्य धडपडून स्वतःचे निर्मळ सामर्थ्य व चरित्र प्रकटवतो तेव्हाच देवाचा संभव होत असतो. उपनिषदे सांगतात, नायमात्मा बलहीनेन लभ्य. अजिंक्य निर्धाराने पुढे चला. विवेकानंद म्हणाले, फुटबॉल खेळा, तुम्हाला देव मिळेल. संपूर्ण सत्याशी अर्धसत्यांचा मेळ. थोरांच्या उद्गारातील अर्थ लक्षात घेऊन आपण पाहिले पाहिजे. त्या त्या वेळची परिस्थितीची क्रिया प्रतिक्रिया होऊन ते ते विचार जन्मतात. त्या त्या परिस्थितीत ते सत्यरूप असतात. परंतु या तत्कालीन सत्यांचा शाश्वत सत्याशी मेळ घालूनच आपणास सुसंवादाचे जीवन निर्माण करता येईल.